खुसखुशीत कुरकुरीत अशा आपण मकर संक्रांत विशेष तीळ गुळाच्या करंज्या बनवून घेणार आहे. त्याचं साहित्य आपण इथे बघूया. मैदा घेतलेला आहे, त्यानंतर एक वाटी पांढरे तीळ घेतलेले. तीळ घेताना पॉलिशवाले तीळ तुम्ही घेऊ नका, जे असे जरासा लालसर दिसतात ते तीळ तुम्ही इथे वापरा. खोबरं एक वाटी किसून घेतलेले, त्याच वाटीने एक वाटी रवा, एक वाटी बेसन, थोडीशी विलायची पावडर लागणार आहे आणि 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. म्हणजे तीळ, खोबरं आणि रव्यासाठी 2 वाट्या इतकं गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. हे साहित्य आपण इथे करंजीसाठी बघितलेलं आहे. आता आपण इथे पीठ सगळ्यात पहिले इथे मळून घेणार आहे. करंजीसाठी पीठ मळताना इथे बेसन पिठाचा मी थोडासा वापर केलेला आहे, एक वाटीभर. बेसन पिठामुळे काय होतं, गुळामुळे ना, गूळ जेव्हा आपण करंजी तळतो तेव्हा तो वितळतो आणि गुळामुळे करंजी थोडीशी अशी कडक होते, पण बेसन पीठ त्यामध्ये घातलं ना तर ती खुसखुशीत लागते. दोन्ही पीठं, बेसन पीठ आणि मैदा इथे एकत्र चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. मीठ घातलं का पीठ आपल्याला व्यवस्थित खालीवर करायचं आहे. 3 चमचे इतकं मी तूप गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तूप किंवा तेल कोणतंही वापरू शकता, पण चांगलं गरम करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पिठाला चोळून घ्यायचं आहे. 2 हातावरती पीठ असं चोळत चोळत पिठाच्या कणा आणि कणाला हे तूप आपल्या इथे लागलं पाहिजे. जेव्हा पूर्ण पिठाला तूप लागतं तेव्हा पिठाचं जे टेक्स्चर आहे, म्हणजे जसं पीठ आहे ते बदललं जातं, म्हणजे त्याला असं तुपाटपणा येतो. हातात धरलं तर त्याचे असं मुटकं बनतं, पिठाला पीठ आवळून धरतं. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला पाणी घालून हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं. आता आपण गुळ घालणार आहे करंजीमध्ये, त्यामुळे इथे पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, तर नेहमी चपातीला मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आणि 20-25 मिनटं आपल्याला हे पीठ इथे झाकून ठेवायचं भिजायला. तोपर्यंत करंजीचं सारण आपण इथे बनवून घेणार आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही पीठ मळून घ्या आणि नंतर ना सारण बनवा. खोबरं आपल्याला लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर ना रवा आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि रवासुद्धा चांगला असा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तूप आणि सॉरी, खोबरं आणि रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, करंजी जी आहे ना आपली अगदी महिनाभरसुद्धा टिकते. गवळे गवळे आपल्याला तीळ इथे भाजून घ्यायचे. आता यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. शेंगदाणे वापरणार असाल तर रवा वापरू नका आणि रवा वापरणार असाल तर शेंगदाणे वापरू नका. आणि म्हणजे दोन्हीपैकी एक तुम्ही काहीही वापरू शकता, रवा किंवा शेंगदाणे काहीही वापरू शकता. भाजून घेतलं नंतर ना थंड झालं की आपल्याला त्यामध्ये सुंठ पावडर आणि गूळ आपल्याला घालून घ्यायचा. पण आपल्याला हे जे आपण तीळ रवा वगैरे भाजून घेतले ते पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झालं, गार झालं व्यवस्थित की त्यामध्ये गूळ आपल्याला असा चुरगळून यामध्ये घालायचा. आता करंजीला सारण बनवते, पण एकत्र एक जीव असं आपलं हे सारण होत नाही. तर इथे काय करायचं आहे, मिक्सरला आपल्याला थोडंसं अर्धा सेकंद आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. तर हे झालं आपलं करंजीचं सारण बनवून तयार. आता हे सारण आपण एका भांड्यामध्ये भरून ठेवायचं. उघडं असं ठेवू नका, हवेवरती सारण लगेच असं कोरडं होतं, त्यामुळे एखाद्या पातेल्यामध्ये भरून झाकून ठेवा, म्हणजे ते असं कोरडं होणार नाही. पीठ तुम्ही इथे बघू शकताय छान भिजलं गेलेलं आहे. परत एकदा पीठ चांगलं आपल्याला इथे मळून घ्यायचं. पीठ जितकं तुम्ही चांगलं मळाल तितकी करंजी खुसखुशीत लागते. आता इथे छोटे छोटे आपण पुऱ्या लाटून घेणार आहे. तुम्ही पूर्ण एक चपाती लाटून एखाद्या वाटीने पुऱ्या कट करून सुद्धा तुम्ही अशी करंजी बनवू शकता. पण मी इथे छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेणार आहे आणि करंजी पण. आता सारण भरलं की आपल्याला कडेने दूध किंवा पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित करंजी आपल्याला अशी चिटकून घ्यायची. करंजी चांगली चिटकून घ्या. तळताना जर करंजी सुटली तर सारण पूर्ण तेलामध्ये विरघळलं जाईल आणि तेल खराब होतं. तर या पद्धतीनेच आपण इथे करंजी बनवून घेतलेली आहे. अशाच करंज्या तुम्ही बनवून घ्या. 5-6 करंज्या बनवा, तळून घ्या, मग 5-6 बनवा. एकदम सगळ्या करंज्या बनवून ठेवू नका, नाहीतर पीठ असं हवेवरती वारसंडलं जातं आणि करंजी खूप कडक होते आणि त्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे लगेच बनवल्या की लगेच तळून घ्या. तळताना मीडियम गॅसवरती तळून घ्यायची, म्हणजे करंजीला कलरही चांगला येतो आणि करंजी चांगली कुरकुरीत अशी तळली जाते. तर याच पद्धतीने बाकीच्या करंज्या पण बनवून तळून घेणार आहे. कुठे करंजी फुटलेली नाही आहे, कलर खूप छान आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करंजी कुरकुरीत अशी तळून घ्या, म्हणजे करंजी जास्त दिवस टिकते आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत लागते. तर या पद्धतीने आपण इथे तीळ गुळाच्या करंज्या मकर संक्रांत विशेष बनवून घेतलेल्या आहे. अगदी तुम्ही ही एकदा बनवली ना तरी महिनाभर तुम्ही ही खाऊ शकता. सारणाचा वास वगैरे काही येणार नाही. एकदम छान अशी कुरकुरीत खुसखुशीत आपली ही करंजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला तीळ गुळाची करंजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतः.